माय माऊली नमस्कार. श्री सरस्वती माता आरती व अर्थ. श्री सरस्वतीची आरती. अभिवाचन. जय जय वाचा देवी श्री सरस्वती माते, तुझ विण संसार ती नच कधीही टळते. हे वाणीच्या भाषेच्या देवते, तुझा जय जयकार असो. हे सरस्वती माते, तुझ्या आधारा वाचून जीवनातील दुःखे टळू शकत नाही. तव महिमा गाताना मम वाणी दमते, वाग्देवी येऊ दे स्फूर्ती ते भरते. तुझ्या मोठेपणाचे गुणगान करताना माझी वाणी अपुरी पडते. हे वाणीच्या देवते, माझी स्मृती सतत वाढू दे. मधुर विचारांची दे प्रेरक शक्ती तू, मधुवच बोलू दे मज सुचवी सुशब्दही तू. उत्तम विचारांना प्रेरणा देणारी शक्ती तू आम्हाला दे. गोड शब्द बोलण्यासाठी तू आम्हाला चांगले शब्द सुचव. मधुर रसांची धारा भक्ती तुझी जडली, दिव्य सृष्टी अंतील सत्य मूर्ती दिसली. मधुर रसांचा वर्षाव करण्याचे सामर्थ्य देणारी भक्ती आमच्या मनात दृढ झाली. त्यामुळे सृष्टीतील तुझ्या सत्यरूपाचे दर्शन घडले. सृष्टीतील तुझ्या सत्यरूपाचे दर्शन घडले. जय देवी जय देवी जय अंबे नमन स्वीकारी, तेजो उल्हासे मजला भरवी संसारी. हे सरस्वती माते, तुझा जय जयकार असो. तू आमच्या नमस्काराचा स्वीकार कर. या संसारात वावरणाऱ्या आमच्यामध्ये तेज आणि उल्हास निर्माण कर. तेज आणि उल्हास निर्माण कर.